गानगंगे गानगंगे स्नान करीना
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण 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 रामकृष्ण.
वा वा, रामकृष्ण हरी म्हणा की.
रामकृष्ण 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 रामकृष्ण.
या दिंडीमध्ये सहभागी कोण झाले बघा, संत मुक्ताबाई आणि इकडे पहा संत जनाबाई. पुंडलिक वरदा हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, संत सावता महाराज की जय. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भैरोबा सायकर वस्ती, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आज बालगोपाळांची ही दिंडी निघालेली आहे. अतिशय सुंदर असा गेटअप केलेला आहे. इथं विठ्ठल रुक्माई आणि पाठीमागे सगळे वारकरी अशी दिंडी अशी निघालेली आहे. तर या शाळेचे शिक्षक आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण मुलाखत जाणून घेऊयात.
सध्या आषाढी वारीचं वातावरण सगळीकडं आहे, त्यामुळं सगळीकडं असं भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. आणि आम्ही जरी शाळेमध्ये असलो तरी शाळेमधल्या मुलांनासुद्धा याची खूप गोडी आहे. ज्या ज्या वेळेस दिंड्या जातात त्यावेळेस मुलं अतिशय कुतूहलानं त्या दिंडीकडे पाहत असतात, त्यांनाही त्यामध्ये सहभागी व्हावं वाटतं. परंतु हे विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी शाळेमध्ये शिकत असतात आणि आमच्यासाठी सुद्धा शाळा हीच पंढरी आहे. म्हणजे अगदी संत सावता महाराज म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
म्हणजे त्यांनी कांदा मुळा भाजी हीच विठाई मानलेली होती, तसं आमची पंढरी हीच आहे, मुलंच आहेत. आम्ही वारीमध्ये जरी जाऊ शकत नसलो तरीसुद्धा या मुलांना वारीचा आनंद देता यावा म्हणून मी आणि माझ्या सहशिक्षिका जगताप मॅडम आम्ही असं नियोजन केलं की आपणही वारी काढूया. आणि गेल्या वर्षीपासून आम्ही वारी काढली आणि इथल्या भैरोबा सायकर वस्तीच्या ग्रामस्थांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की अक्षरशः खऱ्या वारीचा अनुभव आमच्या या मुलांना त्यामुळे या ठिकाणी मिळतोय. एवढं या ठिकाणी सांगतो आणि या वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. ज्ञानोबा तुकाराम. अतिशय उत्साहामध्ये ही दिंडी चाललेली आहे. आणि हे छोटे वारकरी बघा, छोटे प्रत्येक वारीमध्ये एकतरी चोपदार असतोच आणि चोपदार म्हणजे दिंडीचं सगळं जबाबदारी चोपदारावरती असते. आणि पोलीस पाटील आहेत हे बघा, पोलीस पाटील हे दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. आता पुढं कोणी जर आडवा आलं तर त्याला काठीने हाणायचं, काय हाणणार का?
हा.
हा, हळूच हाना. रामकृष्ण हरी म्हणा. चला, शाळेतील छोट्या छोट्या मुली अशा एकदम वारकरी वेशामध्ये दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी पाहू शकता पंढरीनाथ भगवान परमात्म्याची ही पालखी आहे. या पालखीमध्ये ज्ञानेश्वरी हा ग्रंथ यांनी ठेवलेला आहे. छोटेसे बाळगोपाळ या ठिकाणी पाहायला भेटतात. अतिशय आनंदात ही वारी चाललेली आहे आणि आता डायरेक्ट पंढरपूरला गेल्याशिवाय राहणार नाही असं वाटतंय. कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं. पंढरपूरला जायचं का काय?
हा हा.
किती वारी ही? किती वारी? दुसरी काय? कितवीला आहे?
दुसरीला.
दुसरीला आहे. बघा, दुसरीलाच आहे मुलगा आणि दुसरीच वारी करतोय. म्हणजे पहिलीपासून वारीचं हे अतिशय गोड नियोजन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने याच वयामध्ये वारकरी संप्रदायामध्ये जर मुलं असतील, जसे महापुरुषांचे विचार जीवन जगत असताना गरजेचे आहेत, तसेच संत विचारसुद्धा गरजेचे आहेत. पिंपरीचे झाड शाळेच्या समोर विठ्ठल आणि रुक्माई यांच्या हस्ते या ठिकाणी लावण्यात येत आहे.
ही वारी आहे, ही वारी फक्त वारीपुरती मर्यादित न राहता त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे, म्हणून विठ्ठल रुक्मिणीच्या हस्ते आपण या ठिकाणी हे झाड लावत आहोत.
थांबा थांबा, तांबे आहे का? तांबे आहे का? तांबे आहे का?
पक्षी सुस्वरे आळवी ते वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
खऱ्या अर्थाने तुकोबारायांनी देखील सांगितलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. या ठिकाणी अतिशय छान संदेश दिलेला आहे. शाळेच्या समोर हे उंच सावलीचं झाड लावण्यात येत आहे आणि फक्त या ठिकाणी झाडच लावलेलं नाही तर झाडाच्या सभोवताली कुंपण करून या ठिकाणी त्याचं पालनपोषण करण्यासाठी दक्षता देखील घेण्यात आलेली आहे.
संत जनाबाई आणि संत मुक्ताबाईची वेशभूषा केलेली आहे. तर आपण त्यांच्या तोंडूनच त्यांचे जे अभंग आहेत, संत जनाबाईंचा अभंग आणि संत मुक्ताबाईंचा अभंग, तो आपण ऐकणार आहोत.
मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी, थोर नवलाव झाला, वांदे पुत्र प्रसवला, विंचू पातळीशी जाया, विंचू पातळीशी जाया, शेष माता वंदी पाया, शेष माता वंदी पाया, माशी व्याली घार झाली, देखोनी मुक्ताई हसली. धन्यवाद. मी जनाबाई, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताबाई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, वंकाकडे वरी.
वा वा. मॅडम आता या मॅडम या शाळेच्या शिक्षिका आहेत, तर कसं वाटतं या ठिकाणी तुम्ही जे हा उपक्रम राबवला आहे त्याबद्दल?
रामकृष्ण हरी. मुलांना खूप आवड आहे या गोष्टीची आणि भक्तिमय वातावरणामध्ये रंगून जायला आपल्यालाही फार आवडतंच. त्याने आपण आपल्या संस्कृतीचं जे वारकरी संप्रदाय त्याचं पण वृद्धिंगत करतो ती परंपरा, त्यामुळे छान वाटतं.
हे नामया ज्ञानोबा यकोबा तुकोबा निळोबा. रामकृष्ण हरी. बोला की कसं वाटतं या वारीत आले तर?
लय भारी वाटतं.
आता पंढरपूरला तुम्ही वारीत जाता का नाही कधी?
जातो की.
मग पंढरपूरची वारी आणि ह्या वारीत कसं काय फरक वाटतंय?
काहीच नाही.
काहीच नाही, एकच वाटते बघा.
आपण दरवर्षी वारीला प्रत्येकजण जात असतो, परंतु आपल्या शाळेमध्येही अशी दिंडी निघाली पाहिजेत आणि अशा या लहान वयामध्येच आपल्या मुलांवरती संस्कार झाले पाहिजेत, म्हणून ही दिंडी या शाळेने काढलेली आहे. आणि प्रतिवर्षी अशी दिंडी आम्ही ग्रामस्थ या दिंडीमध्ये सहभागी होत असतो आणि अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची दिंडी आम्ही या वस्तीवरती या शाळेमध्ये दरवर्षी काढत असतो.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी महाराज.
काय दिंडीत वगैरे जायचंय का नाही?
जायचंय की एकादशी दिवशी.
एकादशी दिवशी का बरं दिंडीत का नाही जात चालत?
चालत जाणं होत नाही आम्हाला.
का बरं?
बघू आता मोहर जाऊ मोहरच्या वर्षी.
कसं वाटतंय आता तो आपल्या वस्तीवरती एवढी दिंडी सोहळा थाटामाटात पार पडतोय?
एकदम भारी वाटतंय. हे असाच लहानपणापासून सवय मुलांना झाल्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये आणि संत सावतामाळी यांच्या प्रेरणेनुसार कामधंदा हा सोडून बऱ्याच जणाला जाता येत नाही. हाच दिंडीचा आनंद, हेच पंढर आणि हेच माझं काम. आज इथं विठ्ठल भेटला सावतामाळी. जय सावता, जय महात्मा फुले.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. या युक्तीप्रमाणे या ठिकाणी दिंडी सोहळा पार पडतोय. कसं काय वाटतंय, वारीचा आनंद येतोय का नाही?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय का? कधी असं विना घेऊन पंढरपूरला गेला होतं का नाही दिंडीत?
नाही, आज पहिलेच वर्ष आहे.
पहिलेच वर्ष होय. बर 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 बर. इथून पुढं मग आता असंच सोहळ्यात जायचं का नाही परत?
जायचं ना.
बर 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 बर.
शाबास. हा हा, वा वा. हा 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 हा, त्याला म्हणतात फुगडी. अरे अरे अरे, दमानी. हा, होऊन दे, हळू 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 फिरवा. हा, वा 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 वा, मस्त.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया.
वस्तीवरील मंडळी देखील या बालगोपाळांच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता भव्य दिव्य असं रिंगण करून ते पाऊल खेळत आहेत. ज्ञानोबा तुकोबाच्या या तालावरती ह्या बालगोपाळ वारकरी संत जनाई संत मुक्ताई या ठिकाणी पाऊल खेळत आहेत. ज्ञानोबा तुकाराम, बघा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम हे श्रीकृष्णाच्या गेटअपमध्ये आहेत. वाजवा की थोडासा पावा. या ठिकाणी पाहू शकता वारकरी अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी झेंडे घेऊन म्हणजे पताका घेऊन या ठिकाणी नाचत आहेत. ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात एकदम भान हरपून नाचत आहेत. हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, राधा कृष्ण. वा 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 वा.
चला पटकन पोलीस.
आता पोलीस मामा फुगडी खेळत आहेत. साहेब, टोपी कुठे आहे तुमची? टोपी आणा जावा.
हा ए अरे तुझ्या मापातच घे ना.
हा शाबास. वा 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 वा. अरे अरे अरे, धर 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 धर. हा, वा वा वा. माऊली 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 माऊली. वा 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 वा, छान.
अरे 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 अरे. हा हा, हा. उलट परत उलट फिरायचं. अरे अरे. वा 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 वा. वा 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 वा. हा हा. उलटी उलटी परत. हा हा हा.
दिंडी सोहळ्यासाठी APP न्यूजचे महेश महाराज लाहोर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या दिंडी सोहळ्याची जी काही क्षणचित्र आहेत ती त्यांनी एकत्रित केलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओ बनवून तो व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे. या व्हिडिओचा आपण सर्वजण लाभ घेऊया. महेश महाराज यांचं या सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल खास आभार मानतो. बाकी.
माझी बांगडी बांगडी बांगडी.